नमस्कार मंडळी, मी इल्लय आज चवळेचो पालो कुटुकतोय. बघा, चवळेचो पालो कुटलोय आणि ही असा चवळी संपूर्ण ना शेतात चवळी असा ही बघा. आणि ही गावठी पांढरी चवळी असा ही बघा, हडे सुद्धा ह्यो कुळीर असा. ही संपूर्ण चवळी आहे, ती मुळ्याची पाल्याची भाजी असा, वांगी असत, असा सगळा लावलेला असा. तर मग चवळेचो पालो असताना तो कुटूचो असता, कारण चवळी ना चवळेक वेल सुटाक देता कामा नये. वेल सुटाक दिले ना का चवळी लागाक कमी येता आणि चवळी बळावता. तर चवळी ना जून जायपर्यंत म्हणजे फुला येईपर्यंत कुटीत राहायची लागता. आणि चवळीची भाजी एक नंबर, म्हणजे अशी इतकी सुंदर जाता ना ही भाजी, पेजे वांगडा म्हणा, भाकरी वांगडा, चपाती वांगडा किंवा जेवणाबरोबर. तर अशी मी आता चवळीची भाजी कुटलंय, ती आता जातलंय धुतलंय आणि मस्तपैकी भाजी करतलंय चवळीच्या पाल्याची. चला तर बघूया. चवळीचा पालो मस्तपैकी धुवून हाडलं, गळत ठेवलंय वाय, पाणी त्याच्यातला सगळा जावया तोपर्यंत आदान ठेवलंय पेजेचा. भाजी आणि पेज उतली का बरा वाटता. आमच्या कोकणातला टॉनिक असा. असा शेतात फिरान इला, काहीतरी येताना भाजी घेऊन इली मूठभर आणि मस्तपैकी चुलीवर आदान ठेवलं या बघा. आदान आता उसाळला आणि त्याच्यात आता उकडे तांदूळ पेजेक घालतय. हे बघा, हे उकडे तांदूळ स्वच्छ धुवून घेतलंय आणि ह्या टोपात आता मी या पेज करतलय. तवसर पेज शिजतली, भाजी बिजी चिरीसर आणि भाजी चिरून जायसर पेज शिजली का भाजी टाकतले आणि मस्तपैकी पेज आणि भात खातलय.
पेज बघूया शिजली काय. कांदो मिरची खोबरा कातून ठेवलंय आणि पेज बघतोय. तर थोडी ना पेज शिजावया, मऊसूद जावया अशी पेज, मग ती पेज बरी लागता. म्हणा ती सुपातले हसतत आणि आदनातले रडतत. तांदूळ घातले ते खळखळान शिजतत. ह्या चवळीच्या पाल्यापासून मस्तपैकी भाजी जाता. चवळीचे शेंगे लागले वले काय त्याची उसळ सुंदर जाता, वल्या चवळ्याच्या शेंगाची म्हणजे दाण्यांची. त्याच्यानंतर चवळे काढले काय त्याचा पाऊसभर सांबारा जाता. त्याच्यानंतर उसळ जाता चवळ्याची. असे काय काय किती उपयोग असत चवळ्याचे. आणि चवळ्याची भाजी ना ही रुचकर लागता. ह्या भाजयेक ना कांदो आणि खोबरा जास्त होयो. कमी जर कांदो खोबरा घालून केला तर थोडी कडवट लागतली, कारण चवळी असता ही आडूक असता ना. आणि त्याच्यात कांद्या खोबऱ्याचा जर जास्त ह्या घातला, प्रमाण घातला ना, तर इतकी ती सुंदर भाजी जाता. आणि आमका आवडता ती कोकणात पेजे बरोबर भाजी. लोकांनी ना ही चवळी पेरल्याने आताशी जास्त चवळी पेरतं, शेंगदाण्यात पेरतं, नुसते चवळे पेरतं. पाऊस गेल्यानंतर सुद्धा ओल्या जमिनीक ना चवळे पेरतात. पण हे आताशे जे चवळे पेरतात ना त्याचो पालो जे पोटासाठी बाजारात बघा भाजी घेऊन असतो त्यांच्याकडे ही चवळीचो पालो गावता. आणि वालीचो पालो सुद्धा असता, पण वालीच्या पाल्यात आणि चवळीच्या पाल्यात खूप फरक असा. वालीच्या पाल्याची इतकी जाणार ना, पण चवळीच्या पाल्याची भाजी बरी जाता. आणि खाणारे जे असत भाजी ही आवडीन चवळीचो पालो दिसलो का मुद्दाम घेतत ही भाजी. आणि ही भाजी ना तोंडाक चव आणणारी असा. तापासून उठला किंवा सर्दी खोकलो झालो किंवा शुगरचे पेशंट असतात त्यांच्या तोंडाक चव नसता, म्हणजे जास्त असे गोळी खाऊन खाऊन, तर आजारासून उठलेल्याक सुद्धा आणि रोजचे जे शुगरचे पेशंट असत त्यांका सुद्धा ही भाजी एक नंबर असा खाऊक चव वाटता ही भाजी तोंडाक. म्हणजे भाजी खाली, पेज भाजी खाली ना का बरा वाटता, असा तोंड सुंदर जाता. म्हणजे जीभ जी आपणाक चव कळता ना जिभेन, तर पचपचीत कोणाचा मळमळीत असा जीभ असता, चव लागणार नाही. तर ही भाजी आहे ना ती मी आणि त्याचे मी असे वेल काढले, हे बघा, हे बघा, हे असे वेल असतात. वालीक वेल असो सुटलो ना तर काय नाही, कारण वाल ही चढाकच होय ढाकावर. तर चवळेक ना असो वेल सुटता कामा नये, मग तो वेल कुटून घेऊ होय आणि त्याची भाजी करू होय. आता ती चवळी बळावता आणि लागाक विसारता, म्हणजे बळवत जाता आणि तिका वेल सुटत राहतात, फुलाक विसारता ती, आणि मग चवळी लागणार नाही. म्हणून ती चवळ्याची भाजी ना कुटूची असता. चवळी घातली का कुटीत राव होय फुल येईपर्यंत.
अशा प्रकारे मी ही आता सगळी भाजी चिरून घेतोय. भाजी चिरून झाली आणि पेज पण मस्तपैकी शिजली हा. पेजेत आता मीठ घालतोय. असा मीठ पेजेत घातला आणि थोडो वेळ जर ही पेज शिजवली ना तर चवीक काय पेज लागता मस्त, म्हणजे मीठ लागता भाताच्या शिताक. ह्या बघा, ह्या असा कोकणातला आमचा पेजेचा टॉनिक. एक टॉनिकची सलाईनची बाटली जर लावली तर त्या सलाईनच्या बाटलीत ताकद असताना इतकी ह्या पेजेत ताकद असता. पण पूर्वीचे जुने जे डॉक्टर होते ना ते सांगत पेज खाया म्हणून, निवळ करून खाया, उकड्या तांदळाची पेज खाया, ताप इलो, सर्दी झाली, अशक्तपणा इला काय. चला तर मस्तपैकी पेज शिजली. आता भाजी करूक मोठीच्या मोठी कढई ठेवते कारण भरपूर भाजी असा, माका ती भरपूर लागता. इतकी जर राखान ठेवली तर आणि दुसऱ्या दिवशी गरम करून खाली तरी सुद्धा चालता. त्या भाजीक अजून चव येता, म्हणजे ठेवली ना का अजून चव येता त्या भाजी. तर तसाच मी करतलय, भाजी उरली तर दुसऱ्या दिवशी ठेवतलय डब्यात भरून आणि मस्तपैकी दुसऱ्या दिवशी गरम करतलय आणि खातलय. तर ह्या बघा चवळीच्या पाल्याची भाजी करतले. त्याचं साहित्य असा थोडक्यात अगदी मस्त पटकन भाजी जातली. कांदो जास्त म्हणजे बरे मोठे 4 कांदे घेतलं, मिरची घेतले, माका तिखट होई तितकी. त्याच्यानंतर तेल घेतलं, मीठ घेतलं आणि खोबरं घेतलं. ह्याका फोडणीक जास्त काय लागणार नाही, मोहरी लागणार नाही, मी हळद घालणार ना. ती भाजी हिरवी अशी दिसाक होई बरी. आणि तिचो राप जो असता ना तो सुंदर असो पोटात आपल्या जाता आणि आतडी साफ जाता, कारण ती आडूक असता, कडवट असता आणि गोड असता. तर कांदो खोबरा घालून तिका म्हणजे जास्त तिची चव वाढव होई. आणि लागताला थोडासा पाणी म्हणजे शिवर मारो. तर काही जण काय करतात, तेलात भाजी परततात, म्हणजे जास्त तेल टाकतात आणि ते भाजी परततात आणि ते भाजी तशीच उतरून कच्चे खातात. तर ती भाजी ना पचनाक जरा जड असता. आता तेल वतते आधी कढईत. असा मिरची, आता ह्यो कांदो बरो परातलो हा. आता मीठ बघा मी कसा टाकतोय ता. मीठ मी ही भाजी फोडणीक घालतले तेव्हा टाकूचो नाही, कारण तो पालो असा, त्या पाल्यात ना सगळा भरान रावता मीठ आणि खारटपणा येता. तर मीठ टाकताना मी आता ह्या कांद्यात टाकतले, पण मी ह्या चवीप्रमाणे टाकतले, हे का तर ती भाजी वाळत आटतली आणि कमी जातली, त्याप्रमाणे मी ह्या मीठ टाकतोय. अळमी झाली तरी एक चालात, पण खार जाता कामा नये. तर हे चवळीचो पालो आता ह्याच्यात ओततोय मी.
ताजो ताजो चवळेचो पालो काढून हाडलो ना आणि भाजी केली का सुंदर जाता. आणि ह्यो जर पालो तुम्ही बावत ठेवला तर त्याची थोडीशी चव कमी जाता, कारण बाजारातसून आम्ही बघा हाडतो आणि करतो भाजी, आणि ताजी आम्ही जाऊन मळ्यातसून काढून हाडतो आणि त्याची भाजी करतो. थोडं थोडं भाजीत ना फरक जाता, कारण ती कशी बाशी असता आणि ही आपण ताजी आपल्या मळ्यातली जाऊन काढून हाडतो भाजी. आणि पेज आणि भाजी खाली सकाळी 10-11 वाजता ना काय जेवणाची गरज सुद्धा लागणार नाही, म्हणजे असा वाटणार सुद्धा नाही माका भूक लागली अशी. त्यासाठी येऊ गया कोकणात मात्र पेज आणि भाजी खावा भरपूर भुरकून, कारण तुम्ही शहरात करा, कुकरात किती ती करा किंवा गॅसवर शिजवा, ती खाल्यासारखी वाटणार नाही. ती भाजी आणि पेज ना अशी भरपूर माणसात बसान खा, मांडी घालून भुरकून अशी वेगळीच म्हणजे अशी चव येता आणि ती पेज खाल्यासारखी वाटता. अगदी नुसता असा चमचोभर पाणी ना मी त्याचो शिवर मारून घेतोय. हे का तर ही भाजी ना थोडी शिजाक होईया, कारण कच्ची आपल्या पोटात जाता कामा नये. ह्या भाजी जास्त पाणी सुटणार नाही, म्हणजे मुळ्याची पाल्याची भाजी बघा जास्त पाणी सुटतं त्यांच्या त्या भाजीच्या अंगात पाणी असतं, तर हिच्यात तसा जास्त पाणी नसता, असता पाणी असा नाही नसता असा नाही, असता पाणी पण त्या तितक्या नसतात, म्हणून थोडासा असा पाणी मारलंय. आता झाकण ठेवतलंय मी एका आणि मस्तपैकी ऊब काढतलंय. तर ह्याच्यावर आता झाकण ठेवतोय. काही जणांना ह्या भाजीत गूळ घालतात, साखर घालतात, तर चवीप्रमाणे असता. पण मी खयच्या पालेभाजीत म्हणजे खयची कडू भाजी जरी असली तरी कारल्याशिवाय, म्हणजे कारल्यात मी थोडा गूळ घालतोय, बाकी भाजीत मी कधी गूळ साखर घालणार नाही, कारण आता गूळ साखर जा असताना आता आपल्या शरीराक अपायकारकही असता, म्हणजे खायसर असता, नंतर त्याचे जे काय ह्या वाढतात ते वाढतात शुगर बिगर. त्यापेक्षा जी चव असताना ज्या भाजीची ती जशाक तशी खावंक माका खूप आवडता आणि तशीच मी तुमका दाखवते. तर तुम्ही पण माझ्या मते तशीच करा, कारण साखर गूळ घालून काही उपयोग नसता. बघूया भाजी उघडून. बघा भाजी कढईभर होती पण ती शिजान अशी आवळली. आवळली म्हणजे पाल्याची जशी कमी एकदम जाता तशी ही एकदम कमी जाणार नाही, म्हणजे ही जाता नाही म्हटली तरी जितक्याक तितकी. पण पाल्याची भाजी मुळ्याची भाजी ती ना खूपच आवळान कमी जाता, कारण तिच्या अंगात ना पाणी असता. तिचा पान आणि चवळेचा पान ह्याच्यात खूप फरक असा.
भाजी शिजत इली हा, आता पेज घालतय थंड करीत. आम्ही काय करतो, गरम गरम पेज असली ना तर थोडी थंड करीत ठेवतो. वाडग्यानी काढली आणि थंड जायसर वाट बघली का मग गरम गरम भाजी आणि साधारण थंड अशी पेज खाली काय मस्तपैकी ताण आणि भूक भागता. आमच्या लहानपणीच्या काळात आमच्या आवशीना अशी पास पास सात आठ सात आठ पोरा असायची ना, तर पास पास भांडी पेज काढूची लागा अशी, म्हणजे थंड करीत घालूची लागा. आणि मोठी कुटुंब असतात बघा, कामासून झिलगे इले किंवा बायका इली काय अशी वाडगी भरून अशी पेज ठेवीत, पास पास सात आठ सात आठ. बरा वाटा म्हणजे चौघात ना पेज खाव, गजाली मारून. आणि ती थोडी थोडीशी म्हणजे आता चार माणसं घरात जास्त असली काय वाट्याक असा भाजी बिजी जास्त येणार नाही. थोडक्यात दोन माणसं असली चार माणसं असली तर इतकी भाजी येता. पण ती तेव्हाची जी मजा होती बघा इतक्या इतक्या खावची, ती मजा आता रवांग नाही असा. चला तर चवळीच्या भाजीतला पाणी मस्तपैकी चरचरला, वाटी भरून खोबरा घेतलोय, आता खोबरा मी घालतले आता. तर बघा कशी सुंदर अशी चवळीच्या पाल्याची भाजी तयार झाली. वास सुद्धा घमघमान येता चवळीच्या पाल्याचो, मस्त वास येता ह्यो, तुरट गोड असो आणि भाजी चवदार लागता, खाता खाता खायत रावांसारखी वाटता. चला तर आता मस्तपैकी पेज खाऊया. पेज तर थंड करीत घातलोय आणि आता तोंडात घेऊया भाजी मस्तपैकी चवळीच्या पाल्याची. ही भाजी खाशात तितकी थोडी, ही भाजी माका खूप आवडता. जरा पेज खावा आणि मस्त भाजी लावा तोंडात. कोकणातला टॉनिक खाऊ घ्यावा. हा हा, एक पेजेचो घोट मारलो, मस्त वाटता. काय भाजी झाली या चवीक.
आणि मस्त बरी झाली.
पेजेतल्या भाताचो आणि ह्या खोबरा कांदो घातलेल्या भाजयेचो ताळमेळ इतको बसता आणि ती जिभेक चव काय सुंदरच येता, मस्त गोड आणि आडूक मस्तच लागता असा गिळला काय. म्हणान सांगतोय, ज्याच्या तोंडाक चव नसता बघा त्यांनी ही मुद्दम ना चवळेच्या पाल्याची भाजी करून खाऊन बघा पेजे बरोबर. आणि ह्यो माझो व्हिडिओ आवडलो ना तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.